तरावया पार भवसिंधू, नासिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ. याच्यावरती थोडं चिंतन किंवा अभ्यास करण्याची आपल्याला या ठिकाणी संधी प्राप्त होती, तर त्या संधीचं आपण सोनं करूया. सर्वप्रथम आपण सर्वजण उपस्थित या ठिकाणी राहिलात त्याबद्दल गायकवाड परिवाराच्या वतीने आपलं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आणि या अभंगावरती बोलण्यापूर्वी थोडं देवाचं आणि आपल्या सद्गुरूंचं स्मरण करा करायचं असतं, म्हणून गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबन्धविमुक्ते. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षुनाम ज्ञानदानैकदक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनन्तं नमामि वेदान्तविदामुरिष्टं. नीळकंठ स्वयं ज्ञाता ज्ञानदाता पुरातना कृतिर्यस्य सदा साध्वी बोधो भ्रमनिवर्तका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. या ठिकाणी निरूपणासाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. अभंग चार चरणाचा आहे. या अभंगामध्ये तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात. काय उपदेश करतात? तर महाराज म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. हा भवसिंधू, भवसिंधू म्हणजे आपल्या ठिकाणी जन्ममरणाचा जो काय ज फेरा चाललाय, चक्र चाललंय, हा भवसिंधू तरून जाण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? क्षणोक्षणी विचार करायला पाहिजे. आता विचार काय करायला पाहिजे या ठिकाणी या अभंगात महाराजांनी काय करायला पाहिजे असं स्पष्ट केलं आहे. फक्त विचार करा सांगितले. तर विचार हा करायला पाहिजे की आपलं हित कशामध्ये आहे, आहे का नाही? आपण हा भवसिंधू तरुण कसं जाऊ हा विचार करायला पाहिजे. म्हणून आणि तो विचार करून थांब न थांबता प्रत्येक सेकंदाला तो विचार आपल्याला तरुण जाण्यासाठी आपल्या श्रीगुरूंच्या माध्यमातून किंवा संतांच्या माध्यमातून हा भवसिंधू तरुण जातात. आपल्या स्वतःच्या सामर्थ्याने तो तरुण जाता येत नाही. म्हणून आपल्याला सहाय्य करण्याचं एक एक तर संतांचं घ्यावं लागतं किंवा आपल्या श्रीगुरूंचं घ्यावं लागतं किंवा देवाचं घ्यावं लागतं किंवा आपल्या घरातले जे काही ज्येष्ठ असतील, आपल्या घरातले जे वडीलधारी मंडळी असतील त्यांचं मार्गदर्शन घ्यावं लागतं. त्याशिवाय आपण हा आपल्या मनाने हा भवसिंधू तरुण जात नाही. भवसिंधू म्हणजे आपल्याला हे जन्ममरणाचं जे लागलेलं ना चक्र आपल्या पाठीमागे लागले, ते आपल्याला चक्र थांबवायचे.
म्हणून आपल्याला एक चांगला विचार करायचा आणि तो चांगला विचार आपल्याला संत किंवा सद्गुरू भगवंत सांगतात. तो विचार म्हणजे आपल्याला श्रीगुरु श्रीगुरूंना शरण जाऊन आपण ते सांगतील ते नामस्मरण, भक्ती, परमार्थ, भजन, प्रवचन या माध्यमातून आपण हा भवसिंधू तरून जाऊ शकतो. हे साधन आहे, संसार हे साधन आहे आणि भगवंताचं नाम हे साध्य आहे. त्या साध्यापर्यंत जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सतत विचार करावा लागेल. नुसतं आता तात्पुरतं ह्या आजच्या विधीपुरता करून चालत नाही, तो अखंड क्षणोक्षणी विचार करावा लागतो, तेव्हाच आपण हा भवसिंधू तरून जातो. आता भवसिंधू साधी आपल्याला समुद्र तरून जायचं म्हटलं तर त्या ठिकाणी जहाज वगैरे लागतं, किंवा एखादी नदी तरून जायचं असेल तर आपल्याला होडीची मदत घ्यावी लागते. तर आपल्याला हा भवसिंधूरूपी जो आपल्याला जन्ममरण रूपी जो फेरा चालला आहे किंवा हा भवसिंधूरूपी काय आपल्याला सागर आहे, हा तरून जायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल? क्षणोक्षणी प्रत्येक क्षणाला आपल्याला अखंड नामस्मरण, त्याला अखंड म्हणतात. प्रत्येक क्षणाला म्हणजे आपल्या प्रत्येक श्वासाबरोबर जे आपण नाम घेतो त्याला अखंड म्हणतात आणि त्याला प्रत्येक क्षणाला ते नाम घ्यावं लागेल, तेव्हा मग आपण हा भवसिंधू तरून जाऊ. तर दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान म्हणतात. हा देहबद्दल महाराज म्हणतात, हा देह कसा आहे? नाशिवंत आहे. हा देह कसा आहे? नासणार आहे. म्हणजे तो कधी कधी शस्त्राने पण त्याचा नाश होतो, कधी कधी हा स्वभावताच वय, आता ह्या आजींचा जो देहाचा नाश झालेला आहे तो वयपरत्वे आहे का नाही, दीर्घ आयुष्य झाल्याच्या नंतर त्यांचा नाश झाला, त्याला म्हणजे त्याला काय म्हणतात? स्वभावता नाश म्हणतात. शास्त्रामध्ये त्याला स्वभावता नाश म्हणतात. म्हणून हा कसा देह आहे? नाशिवंत आहे आणि हा पंचमहाभूतांचा आहे. एक पंचमहाभूतापैकी पृथ्वी तत्व आपल्यामध्ये आहे, पृथ्वी पाण्याचं तत्व आपल्यामध्ये, तेज जे आपल्याकडे चेतनाशक्ती, आपण जे बोलतोय करतोय सगळं काम करतोय ती चेतनाशक्ती या देहामध्ये आहे. आणि आकाश पोकळी पण आपल्या शरीरामध्ये आहे आणि पृथ्वी आप तेज वायू, वायू पण आपल्या या शरीरामध्ये. अशा प्रकारे हा देह या पाच तत्वांनी बनला आहे. परंतु तो कसा आहे? पाच तत्व जर नाशिवंत आहेत, कधी ना कधी आपण प्रलय झाला तर बघतो ना, ती पाच तत्व सुद्धा नाश पावतात. तेव्हा हा नाशिवंत देह जाणार आहे, म्हणून ह्या देहावर देहाचा विचार न करता ज्या देहामुळं हा आपलं हे शरीर चालतंय, चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नये. हा जो चालवणारा कोण आहे, हा आपल्याला ही जग दाखवणारा कोण आहे आणि आपलं शरीर कोणाच्या सत्तेने चालतंय, त्याचं जे नाम आहे ते नाम या अभंगात जरी नसलं तरी भगवंताने किंवा संप्रदायाने विठ्ठल हे नाम आपल्याला दिलेलं आहे.
किंवा रामकृष्ण हरी हे नाम दिलेलं आहे.
फोटो घे, व्हिडिओ काढा.
तर विठ्ठल नाम घेतलं तर विठ्ठलाने काय नोहे केले, एका चिंतिता विठ्ठल, त्या नामाने काय होणार नाही. तर आपला भवसागर तर आपण तरून जाऊच, परंतु आपण जी जी इच्छा करू ते सर्व त्या नामाने आपली इच्छा पूर्ण होत असते. म्हणून नाशिवंत देहाचा तो जाणारच आहे, म्हणून त्याचा जास्त जाणाऱ्याबद्दल जास्त विचार न करता जो जे नाम आहे ते कसं आहे, अविनाशी आहे, त्याला नाश नाही त्या नामाला. आणि ते कसं आहे, उत्तम आहे, चांगलं आहे, गोड आहे. म्हणूनच ते गोड आपण गोड जे गोड असतं ना त्या गोड वस्तूचा कधी नाश होत नाही. आणि ती गोड असता आपल्याला वस्तू सारखी खावी वाटते किंवा ती घ्यावी वाटते. म्हणून आपण काय करायचं, ह्या देहाचा न विचार करता आपण त्या नामाचा विचार करून ते नाम दिनरजनी हाची दंदा गोविंदाचे पवडे, रात्रंदिवस महाराज पण म्हणले आठवी न पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस सर्व काळ आहे ना.
पांडुरंग. हां,
तर ज्यावेळेस आपण रात्रंदिवस त्याचा ध्यास धरू तेव्हा त्याची आपल्यावरती कृपा होती आणि आपण हा भवसिंधू तरून जातो.
पांडुरंग.
काही तर म संतांनी रात्र दिवस पेक्षाही अजून जागृती, स्वप्न, सुषुप्ती या ज्या अवस्था आहेत त्या अवस्थेमध्ये सुद्धा आम्ही भजन करू असं म्हणतात. म्हणजे आपण देह असला काय नसला काय, ज्यावेळेस आपल्याला स्वप्न पडतं त्यावेळेस आपण देहावरती आपल्याला देहाचं काही कळत नाही. आणि स्वप्न एक अवस्था आहे त्यावेळेस सुद्धा आपण देहाचा नाही विचार, आपल्याला वेगळंच काहीतरी डोक्यामध्ये स्वप्नामध्ये विचार येतात किंवा काहीतरी आपल्याला दिसतं. आणि सुषुप्ती अवस्था अशी की त्याच्यामध्ये तर काय सगळा देहाचा पूर्ण विसर पडलेला असतो आणि जे काही आपलं कर्मरूपाने जे असतं त्या कर्मानुसार आपण ते कर्म करत असतो. म्हणजे सकाळ जन्माला आल्यापासून मरेपर्यंत जे काही कर्म केले असतं तेच आपण सुशु सुषुप्तीमध्ये करत असतो. पण कर्म करताना शास्त्राने काय कर्म सांगितले, संतांनी काय कर्म सांगितले, देवाने काय कर्म सांगितले, हे कर्म आपण करणं गरजेचं आहे. कारण जे करायला नाही पाहिजे ते केलं की मग दुःखच आपल्याला पडतं, परंतु जे करायला पाहिजे ते जर ते केलं तर आपल्याला बाकी मग आनंद आहे. अशा प्रकारे हा आपला काळ कसा म्हणतात सावधान घालवा, आहे का नाही. सावधान आपल्याला सावधान कधी केलेलं, एकदा आपलं ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस मंगलाष्टामध्ये म्हटलेलं असतं सावधान, त्यावेळेस सुद्धा आपण सावधान राहिले. प्रपंच हा साधन आहे, आपण किंवा चतुर्भुज होतो, आपण गृहस्थाश्रम स्वीकारतो त्यावेळेस सुद्धा आपण गृहस्थाश्रम करायचा, परंतु त्या ईश्वराकडे जाण्यासाठीच करायचा. ते हे गृहस्थाश्रम एक साधन आहे आणि साध्य काय हरीचं नाम आहे, म्हणून त्या नामाला कधी विसरायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला एक सावधानता, जागृता अशा प्रकारे संतांनी आपल्याला दिलेली आहे. आणि ही जागृता किंवा क्षणोक्षणी हे हा चांगला विचार, क्षणोक्षणी हे नाम कसं घडेल तर आपण हे संत समागमी, संतांच्या संगतीमध्येच ते आपल्याला नाम घडू शकतं. म्हणून संत म्हणतात संत समागमी धरो धरुणी आवडी करावी तातडी परमार्थाची. आपल्याला एकाएकी हा विचार, चांगला विचार एकाएकी येणार नाही, तर काय करावं लागेल आपल्याला? अगोदर आवड निर्माण करावं लागेल, आहे का नाही? आवड, त्याच्यानंतर मग आपल्याला आवड निर्माण झाली की आपण त्यामधून वेळ काढतो आणि ती आवड आपली पूर्ण करतो आणि मग ते भजन करण्यासाठी आपण लगेच प्रवृत्त होतो. तातडी म्हणजे प्रवृत्त, लगेच ताबडतोब आपण त्या ठिकाणी प्रवृत्त होतो. म्हणून माऊली एका ठिकाणी एका ओवीमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, झडझडोनी वैला निघ ये भक्तीची वाटे लाग, तू पावसी अव्यंग निजधाम माझे. झडझडोनी म्हणजेच तातडीने, ताबडतोब, इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात इमिजिएटली. अशा प्रकारे ही तातडी हा शब्द आहे. आणि कशाची तातडी करायची? परम अर्थाची. परम अर्थ कशामध्ये आहे? त्या उत्तम पुरुषाचा आपण ज्यावेळेस अध्यात्म ज्ञान समजून घेऊ त्यावेळेस त्याचा परमार्थ किंवा जो दुसऱ्याने सांगितलेला आहे, स्वतःचा नाही तो अर्थ, दुसऱ्याने म्हणजेच त्या परम पुरुषाने सांगितलेला आहे, परम तत्वाने, त्या भगवंताने, त्या पांडुरंगाने, त्या विठ्ठलाने किंवा आधी करून सर्व संतांनी जो अर्थ सांगितलेला आहे, शास्त्राचा अर्थ किंवा आपल्याला हा जीवन जगत असणे कशा प्रकारे आपण जीवन जगायचं, ह्या जीवनाचा अर्थ नुसता जीवनाचा अर्थ संपत्ती कमवणे असा नाही, तर त्या संपत्तीबरोबर आपण हे परमार्थ जे महाधन आहे ते परमार्थसुद्धा एक संपत्तीच आहे, ते सुद्धा धन जोडण्याचा आपल्याला विचार सांगितलेला आहे. अशा प्रकारे देहाचा विचार न करता क्षणोक्षणी आपण नामाचा विचार करावा आणि संत सं संगतीमध्ये जर केला तर आपल्याला ते निश्चित संत काय करतात, आपल्याला त्या साध्यापर्यंत पोहोचतात. कारण संतांचं कार्य किंवा संतांचं अवतार मी तुम्हाला अभंगामध्ये म्हणून दाखवलं का अभंगी की तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिमानू. संतांचं अवतार कार्य एवढं आहे तर आपल्यासारख्या किंवा माझ्यासारख्या पामराने त्यांचं वर्णन काय करावं, असे त्या पहिल्या चरणामध्ये त्याचा अर्थ आहे, पहिल्या चरणाचा अर्थ आहे. काय सुरुवात होती, संत तुम्ही संत माय बाप असं म्हणून तुम्ही संत माय बाप कृपावंत.
कृपावंत
कसे तुम्ही संत कसे आहेत? कृपावंत आहेत, दयाळू आहात. करावा तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिमानू, माझ्यासारख्या पाप्याने त्या संतांचं काय वर्णन करावं, असं त्या चरणाचा अर्थ. आणि त्यांचं पुढचं चरणामध्ये म्हणतात की अवतार तुम्हा धराया कारण, अवतार कार्य त्यांना ज्या ठिकाणी वैकुंठामध्ये त्यांचं खरं राहण्याचं ठिकाण आहे, परंतु ते या ठिकाणी मृत्यूलोकामध्ये काय येतात, आपल्यासारख्या जड जीवांचा उद्धार करण्यासाठी, आपल्याला जडातून चेतनेकडे नेण्यासाठी त्यांचं या ठिकाणी अवतरण असतं. या ठिकाणी ते आत आयुष्यामध्ये येतात, आपल्या संगतीला मध्ये आपल्याला भजनाची आवड निर्माण करतात आणि आपल्याकडून भजन करून घेतात, परमार्थ करून घेतात. म्हणून आपण संत समागमी धरावी आवडी आणि करावी तातडी परमार्थाची. उद्या करू म्हणण्यापेक्षा जे उद्या करा ते आज.
आज कर
आज करायचं आत्ता करा, आत्ता करा.
हां, आज करायचं ते आत्ता. अशा प्रकारे जी ते ह्याला तातडी म्हणतात. म्हणून ती तातडी आपल्या ठिकाणी निर्माण व्हावी म्हणूनच संतांनी हा अभंग आपल्यासमोर ठेवला आहे. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आपल्याला सावधान केले, विचार करायला लावलाय आणि परमार्थामध्ये तातडी करायला लावली. ह्या तीन गोष्टी सांगितल्यात आपल्याला ह्या तीन चरणामध्ये. मन शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नये डोळे धुरे भरून राहे. हा हा लोक आहे, इहलोक काय म्हणतात का, हा कसा आहे, मृत्यूलोक आहे. आपण आता आपण ह्या मृत्यूलोकामध्ये या ठिकाणी प्रत्येकाला मरायचंय, परंतु कीर्तिरूपाने आपल्याला उरायचंय. जसे आजीनी किंवा ह्या गायकवाड परिवाराने त्यांच्यातले त्या भजनारूपाने त्यांची कीर्ती पाठीमागे राहणार आहे. कीर्तिरूपाने आपल्याला शिल्लक राहायचं. देहाने जरी नाही शिल्लक राहिलो, कारण देह तर जाणारच आहे, देह जाणार जाणार याशी काळोबा खाणार. प्रत्येकाला या काळाच्या तावडीतून कोणाची सुटका नाही. या ठिकाणी भगवंताचे अवतार, विष्णूचे अवतार जे आहेत रामकृष्ण, यांना सुद्धा या काळाने सोडलेलं नाही. संतांनी सुद्धा काहींना संतांनी या काळावर मात केली आहे. बाकी तुकाराम महाराज म्हणतात, जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाहिजे. संतांनी बाकी ह्या काळावर मात केली की काळाच्या हातात ते देह सोडला नाही, काळाच्या हातामध्ये देह दिला नाही, तर त्यांनी काय केलं, सदेह देह वैकुंठाला घेऊन गेले. म्हणून काळाची त्या ठिकाणी काही चाललं नाही. तर आपल्याला संत विचार संत विचार केला तर संत पण होता येतं, आणि विचार केला तर आपल्याला देव पण होता येतं, आणि आपण विचार नाही केला तर मग आपल्या अधोगती पण आपल्याला करता येते. म्हणून आपण हे आता आपल्याला जे मिळालेलं आहे, देह मिळाला आहे, तो मिळाला तो आपल्याला कळलाही पाहिजे. अशा प्रकारे या मनुष्य देहाचं महत्त्व या अभंगामध्ये सांगितलंय. आणि मनुष्याच्या देहाचं महत्त्व एवढं आहे की येण्याची शरीरा येणे, सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार दिला नारायणे कृपा अवलोकन करावया. अशा प्रकारे आता काकांचा विधी चालू करणार लगेच का? बरं बरं ठीक आहे. तर तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारी, हा आपल्याला जर मनुष्यलोक मिळाला आहे आणि हा मृत्यूलोक मिळाला आहे. मनुष्यलोक आणि मृत्यूलोक म्हणजे इहलोक आहे. आणि त्यामध्ये आल्यानंतर आपल्याला व्यवहार काय करायचा, तर आपल्याला व्यवहार असा करायचा आहे की आपल्याला
ओम नमः शिवाय लिहूया, गजर घेऊया. ओम नमः
व्यवहार हा कसा करायचा की जो आपला जन्ममरण संपवणारा व्यवहार करायचा आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक क्षणाला आपल्याला जर विसर पडला, भजनाचा नामाचा विसर पडला तरी आपण ते नाम क्षणोक्षणी घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी सतत आयुष्य हा भजनामध्ये घालवलं पाहिजे आणि आपण सावधान राहिलं पाहिजे. संत त्यासाठी संत समागम, संतांची आवड, संतांची संगती केली पाहिजे आणि ताबडतोब आपण ते भ भक्ती मार्गाला लागलं पाहिजे, तेव्हाच आपला उद्धार होणार आहे किंवा आपण हा भवसिंधू तरून जाणार आहे. अशा प्रकारे हा हा लोक आपल्याला प्राप्त झाला आहे. तर अशा प्रकारे या लोकामध्ये आपला व्यवहार करणं गरजेचं आहे. तर आपण त्या ठिकाणी डोळे धुरे भरुनी नये डोळे धुरे भरुनी राहे, म्हणजे आपल्या डोळ्यावरती कशाचा धूर असेल, काही संपत्तीचा असेल, काही रूपाचा धूर असेल, काही देहाचा सु असेल किंवा अन्य काही लौकिकातला म्हणजे जो काही आपल्याला कुठलं एखादं मोठं पद मिळालं असेल तर त्या पदाचा सुद्धा आपल्या ठिकाणी अभिमान नसावा आणि आपण सतत प्रत्येक क्षणाला भगवंताचं नामस्मरण घडावं, असाच या ठिकाणी या अभंगाचा भावार्थ आहे. असं मी एक अचानक ही गुरुजींच्या मार्गदर्शनामुळे ते म्हणले करा थोडं बोला काहीतरी, कारण की कसं भजन करतो पण आपण काय भजन करतो, कशासाठी करतो हे कळणं महत्त्वाचं आहे. म्हणून या अभंगावर थोडीशी बोलण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्ही सर्वांनी गायकवाड परिवाराने आणि त्यांच्या नातेवाईकांनी आणि आमच्या भजनी मंडळाने सर्वांनी हे जे माझं वेडंवाकडं जे काय बोलणं आहे, माझी वेडीवाकडी जी बडबड आहे तुम्ही ऐकून घेतली, त्याबद्दल मी तुमचा सदैव ऋणी राहीन. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
श्री ज्ञानदेव.
भजन संपल्यानंतर आपण शेवटी प्रसादाला वगैरे घेऊ. आता राहिलेल्या अभंग वगैरे घ्यायचं का शेवट करायचं काय त्यांचं चालू देऊ, भजन चालू शकतो आपण.
नाही, जरा चालू द्या. गजर घेऊ आपण जरा.
हां माऊली हा चालू घ्या.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. माऊलीच घेऊया.
हां
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः
शिवाय
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिव गंगाधरा हर हर भोले
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वराय ओम रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ए भोळा शंकरा, ए भोळा शंकरा, आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलांच्या पानांची, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा. आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलांच्या पानांची, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, ओ लावेल भस्म कपाळा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, ओ लाविले भस्म कपाळा.
आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलांच्या पानांची, हे भोळा शंकरा.